काय झालं त्यालाच विचारा की व्यवस्थित मी आता काय सांग म्हणणं आहे की तुमच्या गाडीचा धक्का त्यांना आणि धनंजय देशमुख यांना लागला आणि त्याचमुळे हा संपूर्ण वाद पेटला तुम्ही तिथे शिवी केली हे व्हिडिओमध्ये दिसून येत आहे दिले हा नेमकं प्रकरण काय गोपीबाऊ गोपीबाऊ त्यांचा असा आरोप आहे की तुम्ही दरवाजा फिल्मी स्टाईनं ढकलला अरे मला त्याला काय होते गाडीची अडवई यायचं नाही गाडीच्या आडवा आल्यानंतर काय होणार असा संघर्ष लोकांमध्ये तुम्ही अर्बन नक्षल किंवा उल्लेख केला होता अरे नक्षलच्या बद्दलच जे बिल आलंय त्याच्यावरती मी भूमिका मांडत होते त्यामुळं त्यांना काय टेन्शन घ्यायची गरज नाही तो नक्षलवादी आहे का त्यामुळं काय चिंता करू नका त्याला विचारा काय काय झालं कसली कारवाई कर म्हणा काय करायचं मी फक्त शिवीगाळ केली असं म्हणत ना ठीक आहे बघू बघा ना व्हिडिओ